पेमेंट झाल्यानंतर हे लोक असे करतात.
आणि संडेच्या दिवशी कॉल करतो.
आणि संडेच्या दिवशी हे लोक कॉल करून कस्टमरला शिवीगाळ करतात.
काय बोलले ते सांग ना.
फॅमिली बद्दल बोलतात, तुझ्या बायकोला धंद्यावर
तुझ्या बायकोला धंद्याला धंद्यावर
तुझ्या बायकोला
पाठव.
ही कुठली भाषा आहे?
धंद्याला लाव, पैसे नाही तर. हे बघा, हे
ही भाषा आहे का?
तुझ्या बायकोला धंद्यावर तो अभिजित शिंदे म्हणून कोण आहे तो?
बघा, हे बघा, तेरे बाप की औकात है क्या? निकल के दिखा.
कोण आहे, कोण आहे?
और तेरी पार्टी जिसको तू फॉलो करता है, गवार लोग बैठे हैं वहां पे, सब वोट के लिए गिरे हुए लोग.
नाही, ज्याला बोलले तो आहे का?
मी मला बोलले एका चॅट माझ्याकडे.
तुम्हाला बोलला का?
हो.
ते दाखव ना. सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुरुवार विभागाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे आलेले आहेत. आज आमचे पदाधिकारी इथे गंगाधर आणि इथे लोन घेतलेलं, लोन क्लिअर झाल्यानंतर पण ह्याच्यावरती अपशब्द वापरण्यात आलेले आहेत. अपशब्द त्याच्यावरही वापरले, इवन पक्षावरही त्यांनी अपशब्द काहीतरी बोललेले आहेत की एक मुलगी आहे, तिने काहीतरी अपशब्द बोललेले आहेत. त्या संदर्भात आम्ही त्यांना भेटायला आलो, पण आज ते आम्हाला भेटले नाही. मी पुष्कळ विनंती केली त्यांनी की ते जो कोण ती मुलगी आणि जो अकाउंट ऑफिसर त्यांचा कोण आहे, त्यांना आम्हाला त्यांनी उपलब्ध करून द्यावे, आम्ही त्यांच्याशी बोलू म्हणून, पण ते काही आलेच नाही. त्यामुळे आज पूर्ण बजाज ऑफिस जे आहे, चार माळ्याचं ऑफिस आहे, आज पूर्ण आम्ही खाली केलं. आज पूर्ण खाली करून आज पूर्ण ऑफिस बंद केलेलं आम्ही आज इकडे. आणि आज आम्ही तिकडे वाट बघतोय. पोलीस इथे आले, आम्ही त्यांनाही तक्रार केली की ज्यांनी अपशब्द काढले ते आम्हाला इथे हवे आहे. लोन ज्यांनी घेतले, लोन क्लिअर झाल्यानंतर पण तुम्ही अपशब्द कसे काढता? दुसरं तुम्हाला उदाहरण देतो. आज हे आमच्या इकडे आलेले आहेत. ह्यांच्या बाबतीत सेम असं घटना घडलेली आहे. ह्यांचे वडील ऑफ झालेले आहेत, पण त्यांच्या आईला फोन करून पण काट डालेगा, मार डालेगा, अभी काही पैसा भरो असे बोलले, त्यांना बोललेले आहेत. ते स्वतः त्याला सांगतील. आप बोलो.
एक्चुअली क्या हुआ ना, हम राजस्थान में थे. राजस्थान में डेथ सर्टिफिकेट आने में 35 से 40 दिन का टाइम लगता है. जब फ़ोन आया तो मैंने उनको बोला कि जब आएगा मेरे पास, मैं फिजिकल डिजिटल कॉपी आपके पास सबमिट करवा दूंगा. फिर भी वो लोग राजस्थान में फ़ोन करके परेशान कर रहे हैं कि आप पेमेंट करिए, और जबकि उस पर वो लोन अमाउंट पे ऑलरेडी इंश्योरेंस है, वो क्लेम सेटलमेंट में सेटअप हो जाएगा वो इंश्योरेंस भी. उसके अलावा भी फिर आज फिर से उन्होंने मॉर्निंग में फ़ोन किया सिस्टर को, आप प्लीज़ पेमेंट करिए, नहीं तो हम आपको मार देंगे, नहीं तो काट देंगे. और अभी हम लोग को मैंने अभी फ़ोन कनेक्ट किया, सर आप कहाँ पे, आपको अभी हम लोग आते हैं मिलने के लिए आपसे, तब भी बोल रहे हम लोग आपको काट देंगे, मार देंगे. अब मैं आया हूँ यहाँ पे तो ना फ़ोन उठा रहे हैं, ना कोई कुछ नहीं है यहाँ पे, ना कोई सुनने वाला है, ना कोई सुनाने वाला है.
नाही, बजाजची आयरावीच आहे. प्रत्येक माणसाला प्रत्येक लोन घेणार त्या आई बहिणीवर शिव्या देणार आणि त्यांची अविराम सहन केली जाणार नाही. त्यामुळे आम्ही थांबलेलो. ती जी माणसं ती आम्हाला हवी इकडे आज.
हा, आणि दुसरी गोष्ट, ह्या माणसाचे वडील मरलेत. लोन घेणारा माणूस त्यांचा वडील होते, तो वडील गेले आहेत आणि त्यांना एवढी पण सेन्सिटिव्हिटी नाहीये की कोणाशी कसं बोलायचं. एक तर ते लोक आई बहिणींना शिव्या घालतात आणि त्यांची पद्धत एवढी चुकीची आहे. या ते लोकांची एजन्सी नेमतात, त्या एजन्सीमध्ये कुठल्याही भाषेचं तळतंत्र ते लोक ठेवत नाहीत. कुठल्याही अर्वाच्य भाषेत शिव्या घालतात आणि बोलतात. लॉकडाऊन पासून हे प्रकारांचे सुरू आहेत. आम्ही ऑफिस आज मुद्दाम बंद ठेवलंय, कारण ह्यांना पण ह्यांचं नुकसान झाल्याशिवाय ह्यांना पण अक्कल येणार नाही की बोलायची कशी पद्धत असते.
सर, आता
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हे इथलं ऑफिस बंद होईल असं महाराष्ट्र.